आज आपण इथे घेतलेले आहे 1 किलो मटण. मटण छान स्वच्छ धुवून त्याला मीठ आणि हळद लावून 2 तास मॅरिनेट करून ठेवलेले होते हळद आणि मिठाने. त्याचसोबत एका पातेल्यामध्ये मीडियम साईजचा बारीक चिरलेला कांदा ॲड करून घेतलेला. इथे मी 4 चमचे मोठे तेल ॲड करून घेतलेले आहे. तेलाचे प्रमाण थोडेसे जास्त ठेवायचे. कांदा छान ट्रान्सपरंट झाल्यानंतर हे मटण आपण या तेलावरती छान असे परतून घेणार आहे. अगदी 4 ते 5 मिनिट एकसारखे मटण तेलावरती परतून घ्यायचे आहे. तेलावरती मटण परतल्याने मटण व्यवस्थित सर्व बाजूने व्यवस्थित असे तेलात परतून घेतले की लवकर शिजण्यास मदत होते. त्यामुळे तेलाचा सुद्धा वापर थोडासा जास्त केलेला आहे मी इथं, तुम्ही इथं पाहू शकता. छान असं याला एकत्रित करून घेतल्यानंतर ऑलरेडी मटणाला आपण मीठ लावलेलं, त्यामुळं मीठ इथे मी ॲड करून घेणार नाही. झाकण ठेवून द्यायचं आहे एकत्रित करून घेतल्यानंतर. आणि पाणी एका साईडला मी गरम करण्यास ठेवून दिलेलं आहे. इथे मी 1 किलो मटणासाठी लहान अर्ध पातेलं पाणी ॲड करून घेतलेलं आहे, कारण मटणाचं स्वतःलाच असं आता पाणी सुटलेलं इथं आपल्याला दिसत आहे. तुम्ही इथं पाहत असाल, झाकण ठेवल्यानंतर स्वतःचंच असं पाणी या मटणाला सुटून जातं. त्यामुळे आता आपण हे सर्व मिश्रण एकत्रित करून आता आपण हे पाणी उकळलेलं या मिश्रणात ॲड करून घेणार आहोत. पाणी ॲड करून घेतल्यानंतर झाकण ठेवून पातेल्यामध्येच हे मटण आपण शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही इथं पाहत असाल, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ही सर्व प्रोसेस कुकरमध्ये सुद्धा करू शकता, पण मी ही प्रोसेस पातेल्यामध्येच करून घेतलेली आहे. आणि हे मटण आता आपण गॅसच्या हाय फ्लेमवरती झाकण ठेवून व्यवस्थित असे शिजवून घेणार आहोत. तुम्ही जर हा व्हिडिओ पाहत असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. प्लीज चॅनेलला सबस्क्राईब मात्र करायला अजिबात विसरू नका. प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा. आता आपण मसाल्याची तयारी करणार आहोत. इथे धणे 1 चमचा, जिरे 1 चमचा, थोडंसं मिरे म्हणजे 4 ते 5 सहा मिरे घेतलेले आहेत, लवंग 4 ते 5 घेतलेले आहेत, दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे, जायपत्री घेतलेली आहे आणि मोठी काळी वेलची एक घेतलेली आहे. सर्व मिश्रण आपण इथं हे करून भाजून घ्यायचं आहे. तीळ 1 चमचा आणि खसखससुद्धा या मिश्रणामध्ये मी घेतलेले आहेत. हे सर्व मिश्रण आपण भाजून घेतल्यानंतर एका साईडला काढून घ्यायचे आहेत आणि याच तव्यावरती बाकीचा मसाला आपण भाजून घेणार आहोत. आता तव्यावरती आपण 1 चमचा तेल ॲड करून घेतलेले आहेत. तेलात अगदी थोड्या प्रमाणात तेल ॲड करून घ्यायचं आणि तेलात 4 मोठे कांदे मी बारीक चिरून घेतलेले असे पातळसर, ते आपण आता कांदे ॲड करून घ्यायचे आहेत. हे मसाल्यासाठी मी कांदे यूज करणार आहे. तुम्ही तर पाहत असाल कांदा छान तांबूस रंग येईपर्यंत तेलावरती या परतून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी ज्या पद्धतीने इथे दाखवलेला आहे त्या पद्धतीने आपण कांदा छान भाजून घ्यायचा आहे. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही गॅसवरती जाळी ठेवून डायरेक्ट अख्खा कांदासुद्धा भाजू शकता किंवा या पद्धतीने सुद्धा तुम्ही मसाला बनवू शकता. हा मसाला बनवताना कांद्याचे प्रमाण थोडेसे जास्त घेतलेले आहे आपण खोबऱ्यापेक्षा. खोबऱ्याचे प्रमाण थोडंसं कमी घ्यायचं आहे. खोबरेसुद्धा आपण घेणार आहोत पण थोडंसं कमी प्रमाणात घेणार आहोत. इथे कांदा छान भाजून तयार झालेला आहे, तो सुद्धा आपण एका डिशमध्ये काढून घेतलेला आहे. आता आपण याच तव्यावरती खोबरं भाजून घेणार आहोत. खोबऱ्याचे आपण बारीक बारीक असे काप करून घेतलेले आहेत. इथे मी अगदी लहान एक वाटी खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत. तुम्ही इथं पाहत असाल हे कापसुद्धा तेल थोडंसं ॲड करून आपण दोन्ही बाजूनी व्यवस्थित असे तांबूस रंग येईपर्यंत, थोडंसं काळसर जास्त पडेपर्यंत आपण हे भाजून घेणार आहोत. म्हणजे थोडंसं जास्त प्रमाणात आपण डार्क कलरमध्ये याला भाजून घेतलं की आपला जो कट आहे मटण रस्सा बनवणार आहोत त्याचा, तो असा जरा चॉकलेटी टाईप कट आपल्याला मिळतो. त्यामुळे आपण जरा इथे खोबरं डार्क प्रमाणातच भाजून घ्यायचे आहे. इथे आपले खोबरे छान भाजून झाल्यानंतर आपण हे सर्व मिश्रण आता एका डिशमध्ये काढून घेतलेले आहे आणि थंड झाल्यानंतर याचा मसाला आपण बनवून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपण आता पाहूयात आपलं मटण शिजलं आहे की नाही ते. इथे आता मटण आपले छान शिजलेले आहे. तुम्ही इथं पाहत असाल जेवढा आपल्याला रस्सा हवा आहे तेवढं मी इथं पाणी ॲड करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने आपण आज सुक्कं मटण आणि झणझणीत असा तांबडा रस्सा पाहणार आहोत. या पद्धतीने तुम्ही पाहत असाल मटण आपलं शिजलेलं आहे. आता आपण एका कढईमध्ये 4 चमचे तेल ॲड करून घ्यायचे आहेत. तेल छान गरम झाल्यानंतर साठवणीतले लाल तिखट आहे ते आपण या मिश्रणात ॲड करून घेणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही काश्मीरी मिरची पावडरसुद्धा याच्यामध्ये ॲड करू शकता, पण ते कलरसाठी ॲड करतात. मी साठवणीतले जे लाल तिखट आहे त्याचाच वापर इथे फक्त करून घेतलेला आहे.
त्याचसोबत हे सर्व मिश्रण आता आपण तेलावरती ॲड करून घेऊया. साठवणीतले लाल तिखट आपण आपल्या चवीनुसार मिक्स करून घ्यायचे आहे. काहींचे तिखटाचे प्रमाण जास्त असते, काहीचे कमी असते, त्यामुळे आपण आपल्या चॉईसनुसार इथे ॲड करून घ्यायचे आहे. मी तर 4 चमचे लाल तिखट ॲड करून घेतलेले आहे. आता आपण आपला जो मसाला सगळा वाटून घेतलेला तो बारीक करून घेतलेला आहे. आणि मी सांगायचे विसरले, मसाला बारीक करत असताना आलं आणि लसूणसुद्धा आपण याच्यामध्ये बारीक करून घेतलेले आहे. 2 इंच आल्याचा तुकडा आणि 15 ते 20 लसूण पाकळ्या ॲड करून घेतलेले आहेत, तुम्ही इथं पाहू शकता. आणि अशा पद्धतीने अर्धा मसाला आपण सुक्कं मटण बनवण्यासाठी वापरणार आहोत आणि अर्धा मसाला रस्सा बनवण्यासाठी वापरायचा आहे. इथे हा मसाला आपण ॲड करून पूर्णपणे छान असा त्याला तेलावरती परतून घ्यायचा आहे. मसाला ऑलरेडी भाजूनच बनवलेला आहे, त्यामुळे 2 ते 3 मिनिट तेलावर परतला तरीसुद्धा चालू शकतो. आता आपण मसाला तेलावरती परतून झाल्यानंतर या मिश्रणात हे मटण मी साईडला काढून घेतलेले डिशमध्ये, ते आता मटण आपण ॲड करून घेणार आहोत. पूर्णपणे आपण याला व्यवस्थित असं या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही इथं पाहत असाल. आणि थोडासा पाण्याचा वापर करून हे आता एक वाफ फक्त काढून घ्यायची आहे, कारण ऑलरेडी हे मटण शिजलेलं आहे. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही वरून चवीनुसार मीठसुद्धा ॲड करू शकता. मला मिठाची आवश्यकता नव्हती, त्यामुळे मी मीठ ॲड केलेले नाही. अशा पद्धतीने मी थोडासा पाण्याचा सुद्धा वापर करून घेतलेला आहे आणि हे मटण आता आपण एक वाफ काढून घेणार आहोत. त्याचसोबत आता आपण एका साईडला रस्सा बनवायची तयारी करून घ्यायची आहे. रस्सा बनवण्यासाठी गॅसवरती एक पातेलं गरम करण्यास ठेवलेलं, पातेल्यामध्ये 3 चमचे तेल ॲड करून घेतलेले आहेत. तेलाचे प्रमाण थोडेसे कमी वापरायचे, ऑलरेडी आपण तेल जास्त यूज केलेले शिजवताना, त्यामुळे इथं थोडंसं कमी प्रमाण वापरलेलं आहे. आणि या मिश्रणामध्ये आता आपण ॲड करून घेणार आहोत साठवणीतले लाल तिखट. अगदी साध्या सोप्या घरगुती पद्धतीने हे सुक्कं मटण आणि रस्सा बनवलेला आहे. जास्त याच्यात स्पायसेस वापरलेले नाहीत बाहेरचे कुठलेच. आपल्या घरगुती मसाल्यात बनणारे हे सुक्कं मटण आणि मटणाचा रस्सा आहे.
चवीनुसार लाल तिखट ॲड करून घेतल्यानंतर मसाला उरलेला आपण यात मिक्स करून घ्यायचा आहे. मसाला छान असा तेलावरती परतून घ्यायचा आहे. मसाला परतून घेतल्यानंतर हे जे मटण शिजवलेले पाणी होतं ते आपण या मिश्रणामध्ये ॲड करून घेतलेले आहे. तुम्ही इथं पाहत असाल हे सर्व पाणी आपण आता ॲड करून घेतलेले आहे. तुम्हाला जर रस्स्याचे प्रमाण थोडेसे वाढवायचे असेल तर तुम्ही गरम पाणी याच्यामध्ये वापरू शकता. तुम्ही इथं पाहत असाल उकळी आल्यानंतर छान असा कट आलेला आहे रश्श्याला आपल्या आणि खायला तयार झालेला आहे हा मटणाचा झणझणीत रस्सा. वरून कोथिंबीर ॲड करून घ्यायची आहे याच्यामध्ये. सोबत सुक्कं मटणसुद्धा आपल्या इथं तयार झालेलं आहे आणि मटणावरती आपण वरून कोथिंबीर ॲड करून घेणार आहोत. भाकरीसोबत चपातीसोबत खायला तयार झालेला आहे झणझणीत मटण. रेसिपी लाईक करा.